आतापर्यंत सहा हजार पाचशे भाव खपला कापूस, आता सात आठ हजार रुपये गेला. हे प्रश्न आहेतच ना कास्तकाराचे, भरपूर प्रश्न आहे.
आता
बेरोजगारीचे प्रश्न आहे. त्या साड्या वाटल्या नाही ना काही भलं थोडी होणार आहे. नाही, प्रश्न कोणता मुद्द्याचा आहे? पोट भराचा प्रश्न आहे ना सध्या. पाच किलो अनाजानं पोट नाही भरणार महिन्याभराचं कुटुंबाचं. इलेक्शनचं वातावरण तसं तिघांचा मध्ये लढत होईल, तर तसे दोघांमध्येच होईल, पंजा आणि राणामध्ये. हा,
प्रचार कसा सुरू आहे पण काय करतोय प्रचार कसा सुरू आहे?
प्रचार आता अशा गाड्या चालू आहेत. हा,
हा, अचलपूरमध्ये पण दोघांमध्येच लढत होईल कसं वाटतं?
अं, नाही, अचलपूरमध्ये बुबची लढत चालली, कारण की इथं प्रहारचा आमदार आहे ना बच्चू भाऊ, इकडे मेळघाटमध्ये प्रहारचा चालेल तो.
हा,
इकडे दर्यापूर, तिवसा, अमरावती, इकडे पंजा चालली. हम्म
ओव्हरऑल अमरावती लोकसभेचं कसं चिन्ह राहील सगळं
ओव्हरऑल तर मला तसं पंजाचं जास्त वाटतं.
अमरावतीमध्ये?
हां, कारण त्यांचे तीन सेटिंग खास आमदार आहेत ना सध्या. कोणाचे? काँग्रेसचे. हां, बाकी एवढे आमदार कोणाच पक्ष.
तर तुमच्या मतदारसंघामध्ये काय प्रश्न आहेत काय जे आतापर्यंत काय सुटलेले नाहीत आणि आता न- नवीन कास्तकारांचे काय प्रश्न आहे?
वा, प्रचार सर्वच कास्तकाराचे प्रश्न आहेत भरपूर. कास्तकाराचेच भरपूर प्रश्न आहे. पाण्याचा प्रश्न आहे, भावाचा प्रश्न आहे. हा, आतापर्यंत सहा हजार पाचशे भाव खपला कापूस, आता सात आठ हजार रुपये गेला. हे प्रश्न आहेतच ना कास्तकाराचे, भरपूर प्रश्न आहे.
आता
बेरोजगारीचे प्रश्न आहे, हे महागाईचे प्रश्न आहे. नाही, सामान्य माणसासाठी महागाई कुकडे चालली? तीन हजार रुपये क्विंटल गहू खपले आज मार्केटला. हा,
मग काय अं, अपेक्षा काय तुमची खासदारांनी आणि यांनी काय कसं?
आता हे दहा वर्ष भरपूर झाले, तर परिवर्तनची लाट पाहिजे तशी. हा,
ठीक आहे. पण तरी काय सुविधा झाल्या पाहिजे काय अमरावती?
तसं असं रा तर सुविधा तर भरपूर पाहिजे, तर तसं सुविधा, रोजगार नाही. हा, तसं कास्तकाराच्या मालाला भाव, हा, हमी भावाचा जो प्रश्न आहे, हमी आहे काय आहे ते भरपूर प्रश्न आहेत कास्तकाराचे भरपूर. इथं कास्तकाराचेच भरपूर प्रश्न आहे. कास्तकाराच्या मुलाला नोकऱ्या नाही, पैसे भरायलाच नाही आहेत. नोकरीचा जॉब निघाला की माहित आहे पंधरा वीस पंचवीस लाख रुपये कुठे आणतील कास्तकार जॉबसाठी.
मेळघाटात काय परिस्थिती आहे? काय तुम्हाला वाटतं?
मेळघाटात बच्चीपूत चालते ना सर,
तर तिथले प्रश्न काय आहेत?
तिथले प्रश्न भरपूर आहेत. कुपोषण आहे, हा, बेरोजगारीचे प्रश्न आहेत. मेळघाटवालीचं भयंकर जीवन, कोणीच, कारण की तिकडे लक्षच नाही जात ना कोणाचं.
कंडिशन?
त्या साड्या वाटल्या नाही ना काही भलं थोडी होणार आहे. नाही, प्रश्न कोणता मुद्द्याचा आहे? पोट भराचा प्रश्न आहे ना सध्या. पाच किलो अनाजानं पोट नाही भरणार महिन्याभराचं कुटुंबाचं, भरील काय? हा, भरपूर प्रश्न आहे तसे बोललं तर. आणि कास्तकाराचं तर काहीच नाही हो. कास्तकार आज जर पाहिलं तुम्ही, कास्तकाराच्या घरची तूर गेली आज बारा हजार रुपये खपून राहिली. पंच्याण्णव टक्के कास्तकाराची तूर गेलेली आहे, आज बारा हजार रुपये मार्केटला खपून राहिली. मग कोणाचं भलं झालं आहे काय?
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला Like, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.